जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून नाशिक रोड येथील राजमाता जिजाऊ तरण तलावाच्या व्यवस्थापिका माया जगताप यांचा जलतरणपटू आणि पालकांनी सत्कार केला. तरण तलाव विभागामध्ये जलनिर्देशक म्हणून निवड झाल्यानं त्यांनी अनेक महिलांना उत्तम प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीने पोहण्याचे प्रशिक्षण दिले. त्यामुळे भावी पिढीने जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचून अनेक स्पर्धांमध्ये नावलौकिक प्राप्त केला. तत्कालीन जिल्हाधिकारी किशोर गजभिये यांच्या हस्ते माया जगताप यांना नेहरू युवा सन्मानपत्र तसंच नाशिक महापालिकेच्या वतीने उत्कृष्ट कामगार पुरस्कारसुद्धा तत्कालीन आयुक्त गेडाम यांच्या हस्ते देण्यात आला होता. या सर्व कामाची पावती म्हणून महापालिकेने त्यांना नाशिक रोडच्या आंतरराष्ट्रीय दर्जाचा तरण तलाव असलेल्या राजमाता जिजाऊ तरण तलावाच्या व्यवस्थापिका म्हणून त्यांच्यावर जबाबदारी दिली आहे. उत्कृष्ट व्यवस्थापन आणि उत्कृष्ट कार्यशैलीतून त्यांनी अनेक विद्यार्थी घडविले. नुकत्या झालेल्या राष्ट्रीय स्कूल स्पर्धेत आणि खेलो इंडिया स्पर्धेमध्ये मुलींनी सुवर्णपदक मिळवलं होतं. त्यांच्या कामाची दखल घेऊन अनेक संस्थांनी त्यांचा सन्मानही केला होता.
माया जगताप मॅडमचाही सत्कार होता. आणि जेव्हा मला कळालं की ह्या तरण तलावाच्या प्रमुख आहेत, तर मी ताबडतोब त्यांचा पुरस्कार झाला, मी लगेच विचारलं, मॅडम तुम्ही तरण तलावाचा प्रमुख आहात का? मग मला पण पोहायला शिकायचंय, मला शिकवाल का तुम्ही? तर हो म्हणे मॅडम, तुम्ही केव्हा या, लगेच उद्या या म्हणे. आणि मग मी तरण तलावावरती आली आणि मॅडम मी लगेच मला तलावावरती तिथे आतमध्ये नेलं आणि सगळी व्यवस्था दाखवली, मी कसं स्विमिंगला तुम्ही बघितलं तर बऱ्याच लेडीज, आणि सकाळी आली तर प्रत्येक लेडीज कुठे मॅडम नाही का, मॅडम आहेत का, माया माया करून सगळे हे करायला लागले. माझ्या लक्षात आलं की मॅडमचा खूप मोठ्या प्रमाणात लोकांशी असा संपर्क आहे. सुरुवातीला मला खूप संकोचल्यासारखं वाटलं की इथे जेंट्स आहे, आपण कुठे हे करणार, पण महिलांचा तलाव आतमध्ये आहे. आणि मॅडम मी बघितलं की कितीतरी वयस्कर महिला, अशा काही महिला आपल्या लहान लहान मुलांना घेऊन येतात, मग त्या आतमध्ये बघायला येतात, बघायला आल्या की मग त्या मॅडमला विचारतात, मॅडम आम्ही येऊ शकतो का पोहायला? मॅडमला मी सांगते हो लगेच या, तुम्ही येऊ शकतात. आणि मग अशा पद्धतीने वेगवेगळ्या लेडीज मी बघितलं की अगदी डॉक्टर पासून, वकील पासून, प्राध्यापकांपासून, नवीन शिकणाऱ्या मुली, इंजिनिअरिंग करणाऱ्या, असं करत करत कितीतरी महिला नव्याने पोहायला शिकल्या.
खरं तर महिला म्हणजे समाजाचा अर्धा भाग असतो आणि समाज जर खरा तयार करायचा असेल तर हा महिला तयार करतात. मुलांना शिकवण्यापासून तर मुलांवर संस्कार करण्यापर्यंत अख्खा समाज हा महिलांच्या हातात असतो आणि त्या महिला सशक्त होणे म्हणजे खऱ्या अर्थाने महिला दिन साजरा करणे असं आम्हाला वाटतं. आज आम्ही सर्व महिला पालक जे आहोत, आमची मुलं दूर दूरच्या वेगवेगळ्या प्रवा वेगवेगळ्या एरियातून आम्ही आमची मुलं इथे आणतो जिजामाता नाशिक रोड आंतरराष्ट्रीय पुलावरती. इथलं व्यवस्थापन इतकं छान आहे आम्हाला, म्हणजे माझ्या घरापासून इथपर्यंत यायला मला किमान तीन ते चार स्विमिंग पूल लागतात, पण आतापर्यंत आम्ही सगळ्या पूलवर जाऊन आलो, पण ह्या पुलावरती आम्हाला जे नियोजन लक्षात आलं ते अं, इथले इथली शिकवणी, इथे आमच्या मुलांना ज्या प्रकारचं मोटिवेशन मिळतं, ज्या प्रकारे आमची मुलं इथे तयार होत आहेत, तर ते आम्हाला इतर कुठे मिळालं नाही. याचं सगळं सौजन्य जे आहे ते जातं या पुलाच्या ज्या संचालिका आहेत जगताप मॅडम, त्यांचे त्यांच्यामुळे खरं तर ह्या पुलावरती हे इतकं छान नियोजन पाहायला मिळतंय.
पहिले मी सिडकोवरती प्रॅक्टिस करायचे, पण आता मी इकडे येते आणि माया मॅमनी मला खूप मदत केली आहे. वेळोवेळी म्हणजे अ, काही अडचणी असल्या तर त्यांनी मला सहकार्य केलंय आणि प्रॅक्टिसलाही खूप वेळ देता आणि त्याच्यामुळे मी नॅशनलमध्ये मेडल घेऊ शकले. आत्मजा सहाणे आहे. मी सध्या नाशिक रोड स्विमिंग पूलवरती प्रॅक्टिस करते. याआधी मी सिडको पूलवरती प्रॅक्टिस करायचे आणि अ, मी राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय स्तरावरती स्विमिंग केलेली आहे. हे सगळं माया मॅमच्या सहकार्यामुळे मी अ, इतक्या लेवलपर्यंत जाऊ शकले.
अशा कर्तृत्ववान माया जगताप यांना सर्व स्तरातून तसंच विद्यार्थी, पालक आणि सहकाऱ्यांमधून सतत प्रोत्साहन मिळत असतं. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.